नमस्कार. अर्जुन हा जोशी वकिलाला चांगलाच ताळ्यावर आणतो, त्याला चांगलाच तुडतुड तुडवतो आणि त्याच्याकडून महिपत साक्षीचं सगळं सत्य वधवून घेतो. आता तर मधुभाऊंनी तर आपला वकीलच चेंज केलेला असतो. त्यांनी जोशीकडून एन ओ सीवर सही घेतलेली असते आणि आता त्यांचा वकील अर्जुन असतो. आता अर्जुनने जोशी वकिलाला सांगितलेलं असतं की तू मधुभाऊंचा आता वकील नाही आहेस, ही बातमी महिपतला कळता कामा नये. तू आमची एकही बातमी महिपतला द्यायची नाहीस, पण महिपतच्या सगळ्या बातम्या तू आम्हाला द्यायच्यास. जर तू असं केलं नाहीस तर मी तुझी सनद रद्द करू शकतो. हा व्हिडिओ दाखवून मी तुझी सनद रद्द करू शकतो. बघ, अर्जुन सुभेदार कधीही पुराव्याशिवाय बोलत नाही. आता जोशी वकील चांगलाच घाबरतो, तो हादरतो आणि तो अर्जुनच्या पाया पडतो आणि म्हणतो, प्लीज प्लीज साहेब, असं करू नका, प्लीज मी तुम्हाला काय पाहिजे ती माहिती देतो, काय पाहिजे ती सगळी माहिती महिपतची साक्षीची देतो, पण तुम्ही माझी सनद रद्द करू नका. मी तुमच्यासाठी काम करेन, त्या महिपतसाठी नाही, पण तुम्ही माझी सनद रद्द करू नका. आता चैतन्य म्हणतो, आता कसा ताळ्यावर आला, असं असं नीट वागायचं, नीट बोलायचं, कळलं? आता अर्जुन विचारतो, त्या अथर्व विचारेचं काय मध्येच तू काढलंस कोर्टात? अथर्व विचारे खरंच साक्षी शिकरेचा चुलत भाऊ आहे का? कोण आहे हा अथर्व विचारे? तेव्हा लगेच जोशी वकील म्हणतो, नाही, तो आम्ही खोटा तयार केलेला माणूस आहे. जोशी वकील म्हणतो की साक्षी शिकरे आणि अथर्व विचारे यांचा काहीही संबंध नाही. अर्जुन म्हणतो, मग अथर्व विचारे कोण आहे, कुठून आणलात त्याला? तेव्हा लगेच जोशी वकील म्हणतो, माझ्या एका मित्राचं झेरॉक्सचं दुकान आहे, तिथे कोणतरी आधार कार्ड पॅन कार्ड घेऊन झेरॉक्स काढायला आलेलं अथर्व विचारे नावाचा माणूस, त्यालाच आम्ही धरला आणि तोच आम्ही कोर्टात सगळी ती कागदपत्र दाखवली. आता ते ऐकून अर्जुन, मधुभाऊ, चैतन्याला धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात, म्हणजे तू त्या दिवशी मला अडकवायला निघाला होतास. आता जोशी वकील काहीच बोलत नाही. अर्जुन म्हणतो, हा त्याच लायकीचा माणूस आहे, याने महिपतचे पैसे खाल्ले आहेत ना मधुभाऊ, हा तुम्हाला फसवणारच. एक गोष्ट लक्षात ठेव, अथर्व विचारे नावाचा माणूस तुम्ही तयार केला आहात, तो आता त्याचं काय करायचं ना ते मी बघतो, त्याची सगळी डिटेल्स मला दे, त्याचा I D proof वगैरे सगळं मला दे. आणि आता जोशी वकील घाबरत घाबरत सगळे I D proofs अर्जुनला देतो. अर्जुन घरी येतो आणि हा विचार करत बसलेला असतो. तिथे सायली येते. सायली म्हणते, काय झालं? तर अर्जुन त्या अथर्व विचारेचा फोटो सायलीला दाखवतो आणि म्हणतो, हा अथर्व विचारे भेटला पाहिजे, हा साक्षीचा खोटा भाऊ म्हणून उभा राहिला आहे. आता दुसऱ्या दिवशी महाशिवरात्र असते आणि सर्वजण पूजा करत असतात. साक्षी म्हणते, महा महादेवा असा काहीतरी चमत्कार कर की आमचे मधुभाऊ लवकर सुटू देत. तेवढ्यात तिथे अथर्व विचारे येतो. आता सायली त्याकडे बघते. सायली म्हणते, हा हा तर अथर्व विचारे आहे. आणि सायली लगेच त्याला आपल्या रूममध्ये घेऊन जाते आणि तिथे त्याला बसवून ठेवते आणि अर्जुनला फोन करते. अर्जुन लगेच तिथे येतो आणि अथर्व विचारेला किडनॅप करतो आणि दुसऱ्या दिवशी कोर्टात अथर्व विचारेला तो सादर करतो, फरफटत आणतो आणि जज साहेबांसमोर फरफटत आणून उभं करतो. आणि शेवटी अथर्व विचारे काय सत्य आहे ते सांगतो. तो सांगतो, माझ्या आणि साक्षी शिखरेचा या काहीही संबंध नाही, मी तर त्यांना आज बघतोय, मला तर काहीच माहीत नाही. प्लीज साहेब, यात माझी काहीही चूक नाही आहे, यांनी फक्त माझं नाव वापरलं आहे. आता मात्र साक्षी आणि महिपतच्या पायाखालची जमीनच सरकते की या अर्जुनला हा भेटला कुठे, याची डिटेल्स भेटली कशी. ते दोघं विचार करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.